नमस्कार. सध्या महाराष्ट्रात आरक्षणासाठी आंदोलनाची परिस्थिती अत्यंत तीव्र आहे. विशेषतः मुंबईत आझाद मैदान आणि दक्षिण मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणी या आंदोलनाचा फोकस आहे. 2 सप्टेंबर 2025 म्हणजे आज बॉम्बे उच्च न्यायालयाने या आंदोलनासंदर्भात निर्णायक आदेश घेतले आहेत. न्यायालयाने स्पष्ट सांगितले की आज दुपारी आझाद मैदान तसेच CSMT, marine drive, Hutatma चौक आणि इतर मुख्य रस्त्यांचे रिक्तीकरण करणे आवश्यक आहे. यावरून पोलिसांनी लगेच कारवाई सुरू केली. पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांना त्यांच्या आंदोलनकर्त्यांना नोटीस बजावली आहे. या नोटीसमध्ये सांगितले आहे की आंदोलन करताना कोर्टाने आणि पोलिसांनी ठरवलेल्या अटीशर्तीचे उल्लंघन झाले आहे. आझाद मैदान ताबडतोब रिक्त करावे. पुढील आंदोलनासाठी मागितलेली परवानगी नाकारण्यात आली आहे. पोलिसांच्या या नोटिसीमुळे प्रशासनाचे उद्दिष्ट स्पष्ट झाले आहे: शांततेत शहर रिक्त करणे आणि कोर्टाचे आदेश पूर्ण करणे. मात्र दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्या कोर कमिटीने आपला ठाम निर्धार व्यक्त केला आहे. त्यांच्या कोर कमिटी सदस्य चंद्रकांत बराटे म्हणतात, आम्ही आमच्या हक्कासाठी लढत आहोत. जोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया चालू राहील. आझाद मैदान सोडणार नाही. सध्या आंदोलनकर्त्यांना 5,000 लोकांच्या उपस्थितीसाठी परवानगी आहे, पण या संख्येच्या पुढे जाण्याचे संकेत दिसत नाहीत. पोलिसांकडे आणि न्यायालयाकडे दररोज नूतनीकरणासाठी अर्ज केला जात आहे आणि आज दुपारी 1 वाजता बॉम्बे उच्च न्यायालयात या प्रकरणाची पुढील सुनावणी होणार आहे. या सुनावणीत आंदोलनाचे भवितव्य ठरवले जाईल. न्यायालयाचे पुढील आदेश येतील. प्रशासनासाठी पुढील कारवाई ठरवली जाईल आणि समाजातील भावनिक आणि वैधानिक दबावांचा विचार केला जाईल. हे आंदोलन फक्त आझाद मैदानापुरते मर्यादित नाही, तर मराठा समाजाच्या हक्कासाठी आणि आवाजासाठी आहे. आंदोलन करताना अनेकदा न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन होत असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. पण आंदोलनकर्ते ठाम आहेत की आपला हक्क गमावणार नाहीत. शहराची सुरक्षा, सार्वजनिक वाहतूक आणि सामान्य नागरिकांची सोय या सर्व बाबी प्रशासनाने विचारात घेतल्या आहेत. मुंबई पोलिसांनी चेतावणी दिली आहे की जर आंदोलनकर्ते कोर्टाच्या आदेशाचे पालन करत नसतील तर कठोर कारवाई केली जाईल. मित्रांनो, आज दुपारी होणारी सुनावणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. ती फक्त एक आझाद मैदान किंवा आंदोलनापुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण मुंबई आणि मराठा समाजाच्या भावनांवर परिणाम करणार आहे. यामुळे आपण या सर्वांनी या घटनेवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवणे गरजेचे आहे, पण कायदेशीर मार्ग पाळणे आवश्यक आहे आणि कोणत्याही आंदोलनात शांतता आणि नियमांचा आदर राखणे महत्त्वाचं आहे. आजच्या सुनावणीचा निकाल आणि पुढील घडामोडीचा थेट आढावा आपण नक्कीच पाहणार आहोत. अशा ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन माहितीसाठी त्वरित आढावा घ्या.